कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जिने हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडीये, भागलिया मज वाहतील कडीये, त्यांची आने जोडे सर्व सुख हरी, तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष शेवीन आवडी, तुका म्हणे शेष शेवीन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. श्री संताची या माता चरणावरी,
श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची या माता चरणा,
श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे करी दंडवत.
हे विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख.
श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो संभाळा उतरी, वाढले अंतरी प्रेम सुख. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, जय गावी केला वास त्याशी नसावे उदास. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
संताची पायी हा माझा विश्वास. बोलू नका हो. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जिने हा गोपाळ कृपा करी. कीर्तन रूपी सेवे करता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राचे लाडके संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची राखरांगोळी करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चारचरणाचा उत्कृष्ट असा सरळपंथी संतपर प्रकरणातील अभंग असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संतच कसं जीवाचं हित करू शकतात याचं चकारात्मक केलेलं चिंतन म्हणजे हा अभंग आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीमागात कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी ज्ञानी यांची राजी साधकांची माईबाप योग्यांची माऊली अनाथाची माय विश्वमाऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी गायनाचार्य मृदंगाचार्य परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार प्रवचनकार श्रीमद भागवत कथाकार आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावन क्षेत्र आपलं हे कडूस अर्थात नाथनगर नावाचा हा पवित्र परिसर आणि या पवित्र कडूस नावाच्या नगरीमध्ये भगवान श्री कालभैरवनाथाच्या जयंतीचं औचित्य साधून ग्रामदैवत म्हणजे भगवान श्री कालभैरवनाथ आणि या कालभैरवनाथाच्या जयंती उत्सवाचं औचित्य साधून भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी जवळजवळ या सप्ताहाला पन्नास वर्ष पूर्ण झाले, बरोबर आहे का नाही? याला सुवर्ण महोत्सव असं म्हणतात. आणि या सुवर्ण महोत्सवी सप्ताहामध्ये आज दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ग्रामस्थ मंडळ भजनी मंडळ सप्ताह संयोजक कमिटीच्या वतीनं योगायोगानं या सर्वांच्या वतीनं की कीर्तन सेवेचे सौजन्यदाते, थोडं बोलू नका, त्या सौजन्यदात्याच्या वतीनं ही सेवा माझ्या वाट्याला आहे. त्यामध्ये प्रकाशरावजी रमेशजी रावडे मेजर, शिवाजी भगवानरावजी दिवटे मेजर, योगेश महादेव दिवटे, राहुल तात्यासाहेब रावडे, प्राध्यापक दादाराम फक्कड आणि फक्कड करंजुले आणि जैनुद्दीन दादू मिया शेख या सर्व सौजन्याच्या वतीनं आजची ही कीर्तनाची सेवा योगायोगानं माझ्या वाट्याला या ठिकाणी आलेली आहे. या सगळ्यांनी मिळून ही सेवा आज सं सेवा घेतली आणि ही सेवा माझ्या वाट्याला या ठिकाणी आहे. ग्रामस्थ मंडळीच्या प्रेमाखातर सेवेचा योग आज माझ्या वाट्याला. योग चांगला आहे, सप्ताहातला दुसराच दिवस, बरोबर आहे का? काय कितवा दिवस आहे? दुसरा दुसरा दिवस आहे. पण ही सगळी गुणवान गायक वादक बघितले आणि ही समाज बघितले असं वाटायला लागले शेवटच्या दिवशीचं कीर्तन चालू का काय वाटायला लागले का नाही सांगा बरं महाराज. सुवर्ण महोत्सवाला शोभेल अशा पद्धतीनं उत्सवात कमतरता कुठली नाही. माईक सिस्टीम सुंदर, वाजविणार तर काय सापाची कातीन पडल्यावर चपळच आहे, त्याच्यामुळे काही अडचणच नाही. मग आमचे हरिभक्तीपरायण अंगद महाराज महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक आहेत.
आपण त्यांचा मृदंग ऐकले आणि ऐकतच आहात आपण, त्यामुळे तुम्हाला सर्वांना त्या गोष्टीची कल्पना आहे की तुम्ही माणसं निवडताना भाऊ चांगली हिरे हिरे निवडिले, चांगले चांगले, थोडे महाग आहेत पण चांगले, जाऊ द्या. हा म्हणजे पैसे जातात पण शिन येत नाही बुवा, बरोबर आहे का नाही? अंगद महाराजाला मनापासून धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी येऊन सेवा करताय. इकडून हरिभक्तीपरायण आता ज्यांनी चाल गायली ते आमचे देवदास महाराज, महाराष्ट्रातले नामवंत बर्डे महाराज म्हणजे गायक आहेत. संगीतशास्त्रामध्ये संगीतशास्त्र संगीतातलं त्यांचं चांगल्या पद्धतीनं तयार आहे, म्हणून देवदास महाराज उपस्थित आहेत. आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आमच्याबरोबर अंकुश महाराज दराडे तेही आले, त्यांनाही धन्यवाद देतो. इकडून सचिन महाराज मापारी त्यांनाही धन्यवाद. आणि इकडून हरिभक्तीपरायण आपले करंजुले महाराज आहेत की, बरोबर आहे, आमचा परिचय करंजुले महाराज आणि हे आपले संजय महाराज, ही सर्व मंडळी आणि आमची परममित्र हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील नामवंत संगीत विशारद, संगीतशास्त्र आणि कीर्तन पण चांगल्या पद्धतीने आमचे विठ्ठल महाराज करतात. ते महाराष्ट्रातले नामवंत कीर्तन आणि संगीत क्षेत्रातले एक फार मोठं व्यक्तिमत्व विठ्ठल महाराज जाधव या ठिकाणी वेळात वेळ काढून जवळजवळ आता कितवं वर्ष ही हा हा विठ्ठल महाराजाला किती वर्ष झालं? आठ नऊ दहाच्या दरम्यान धरा की, बरोबर आहे का नाही? एवढ्या वर्षानं तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे म्हणजे लंगोटियार म्हणायचं, आमची लंगोटियार आहेत म्हणजे गावठी शब्द झाला तर लंगोटियार. लहानपणापासून आम्ही कथा कीर्तनाला सुरुवात झाली तेव्हापासून आमचे जवळचे मित्र आहेत. आमचं भाग्य की तेही मला कधी विसरले नाहीत आणि मी बी त्यांना कधी विसरत नाही. लक्षात आलं का नाही? म्हणून दोन्ही दोन क्षेत्रातले दिग्गज आहेत पण विसरत कधीच नाहीत. प्रेम देणारा बी माणूस आहे आणि प्रेम घेणारा बी माणूस आहे. एक तर कुणाला जीव लावित नाही, लावला तर पुन्हा सोडित नाही. विढल विढल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पण विठ्ठल महाराजाला धन्यवाद. आणि आज जुनं रत्न महाराष्ट्रातलं वारकरी संप्रदायामध्ये काही जुन्यामध्ये जी काही मोजकी माणसं राहिलेत, आमच्या गावठी मराठवाडी भाषेत जर बोलायचं झालं तर काका म्हणजे मुरलेलं लोणचं आहे. कसलं लोणचं आहे? सोपान काका म्हणजे मुरलेलं लोणचं आहे. सोपान काकाची उपस्थिती आमच्या कीर्तनाला म्हणजे आमचं परमभाग्य, कारण आमच्यासारख्या पोरा सोरायचं त्यांनी काय ऐकावं महाराज. कारण संप्रदायात आमच्या बापाचं जेवढं वय आहे तेवढ्या वर्ष परमार्थ काकाचाही लक्षात ठेवा. आम्ही तर काय, माझं तीस रनिंग आहे, माझं तर काही चिल्लर आहे, अशी माझ्या बापाचं पन्नास वर्ष वय जर असतं तर ही काकाचा तेवढा वर्ष परमार्थ झालेला आहे. आमच्यासाठी आदरणीय पूजनीय आणि गुरुतुल्य मूर्ती आहे, कारण आम्ही ज्यांच्याकडे शिकलो ते सुद्धा त्यांच्या पायावर साष्टांग दंडवत घालतात. म्हणून आम्हाला आमच्या गुरुजींना जी प्यारी ती आम्हाला प्यारी. आमच्या गुरुजीच्या आवडीची मूर्ती परभणी जिल्ह्यात म्हणजे सोपान काका आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं काकासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. श आपल्या सप्ताहाला जसे पन्नास वर्षे झाले तसे काकाला शंभर वर्षे पार व्हावेत एवढीच देवाकडे प्रार्थना आहे, बाकी काही नाही. ऐकायचं आहे आता जेवणाला थोडा अर्धा पाऊण तास लेट झालं तरी बी हरकत नाही, पण आज असं कीर्तन म्हणजे ढिलं करायचं नाही, जी होईन ती होईन, बरोबर आहे का नाही? जिथं उजडन तिथं उजडन, आज काही अडचण नाही. सगळ्याला धन्यवाद. आपल्या सगळ्याच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो आणि झालेली आपलं कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हे दोन्ही कॅमेरेवाले आहेत, पीटी मास्तर आहेत, आमचे रामेश्वर महाराज थोटे तेही मृदंगवादक आहेत, सुभाष गुरुजीचे पट्ट शिष्य आहेत, लक्षात ठेवा, त्यांनाही धन्यवाद. चोपदाराला धन्यवाद. चिंतनातला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायाचा, तर शांत ऐकायचं, सगळ्यांना विक्षेप करायचा नाही. आणि तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संतच कसं जीवाचं हित करू शकतात याचं चिंतन करतात. लक्षात यायला लागले बोलून कसं आहे, धंदा कोणता बी करा, छोटा करा मोठा करा, धंदा का कोणता बी करा, काही अडचण नाही. पण धंद्यात पोटाला पोटभर खायचं असलं तर धंद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर तिचं नाव आहे इमानदारी. कोणती गोष्ट? हो बोला की इमानदारी. इमानदारी ही अतिशय महत्त्वाची. पोटाला पोटभर खायचं असलं तर धंद्यात काय लागतंय शास्त्री? इमानदारी लागते. कोणता बी धंदा असू द्या, इमानदारीचा आहे. बैमानीवाल्याचा धंदा भाऊ चलत नाही. हा वर्षभर चलन, सहा महिने चलन, दीड वर्ष चलन, पण बैमानी करणाऱ्याचा एक दिवस खोटा उठाल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. मग धंद्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती? ओ भैरेकर, कोणती? हा इमानदारी महत्त्वाची. आणि इमानदारी बरोबर, इकडं ऐका माझ्या फार लक्ष द्यावं लागतं, इमानदारी बरोबर दुसरी गोष्ट जॉईंट खात्यामध्ये भांडवलाची गरज आहे. कशाची गरज आहे? भांडवल. अ काय ही ऐका की आधी, भांडवलाची गरज आहे. कशाची गरज आहे? भांडवल महत्त्वाचे. फार लक्ष द्या, मला पाणी नका देऊ पण मला विक्षेप जमत नाही एवढंच आहे. कारण आपण जीव तोडून सांगायचं आणि तुम्ही इकडे तिकडे बघितलं की ते विक्षेप होऊन जातो. पहिली गोष्ट इमानदारी. पहिली गोष्ट बोला की इमानदारी. दुसरी गोष्ट भांडवल. भांडवल नसल्यावर कोण विचारतो तुम्हाला? काय भांडवल म्हणजे काय? पैसा नसल्यावर कोण विचारतो तुम्हाला सांगा? हा कोणी विचारित नाही. अहो पैसा असल्यावर बायको सुद्धा माणसाला गोड बोलत नाही आणि पैसा नसल्यावर बायको बी नीट बोलत नाही. तुम्हाला दोन ओव्या देतो. पैसा असल्यावर बायको कशा पद्धतीनं जवळ येते ज्ञानोबराचा दृष्टांत सांगतो, आणि पैसा नसल्यावर बाई कशी करते नाथ महाराजाचा दृष्टांत सांगतो. ओव्या दोन्ही बी पुराव्यासहित बोलणारा महाराज आहे मी, लक्षात यायला लागले का नाही? ज्ञानोबाराय म्हणतात काय, धनवंत पुरुषाशी, कोणत्या पुरुषाशी? धनवंत पुरुषाशी स्त्री लवटव करी कैशी, कैशी गुटका देखो नि सुने जैशी पुच्छ हलवी. पुच्छ म्हणजे शिपूट. कुत्रा जसं भाकर बघितल्यावर शिपूट हलवीत, गावठी भाषेत गोंडागुळीत येतं. पैसा असल्यावर बायको सुद्धा माणसाला लवून नमस्कार करते. तुकोबराचं उदाहरण देतो. सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमाने, कांता लवे बहुमाने, लवे बहुमाने,
हो सदा शृंगार भूषणे कांता लवे बहुमाने,
कांता लवे बहु
माने, लवे बहुमाने.
सदा शृंगार भूषणे. ऐकायला का लक्ष देऊ? सदा शृंगार भूषणे आणि मग कांता लवे बहुमाने. मानानं बायको लावून नमस्कार करते, पण सजनव त्याच्याजवळ काय लागतो? ओ पेटी मास्तर, काय काय लागतो त्याच्याकडे? काय म्हणतो? पैसा म्हण. हा, पैसा लागतो. पैसा नसल्यावर कोणी विचारतो? नाथ महाराज काय म्हणतात बघा. नाथ महाराज असं म्हणतायत, सचिन महाराज, नाथ महाराज म्हणतात त्या धनाची झाली या तुटी. कशाची तुटी? त्या धनाची झाली या तुटी, स्त्री वसवसोनी लागे पाटी, आता नावडती तुमच्या गोष्टी, रागे उटी फडफडोन. कळायला लागले का? कोंबडी जशी फडफड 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 करती तशी पैसा नसलो बायको फडफड फडफड करत राहते. लक्षात यायला लागले का? हा, पैशाला किंमत आहे ना? किंमत कशाला? अहो सरळ सरळ आहे महाराज, पैसा जर नसेल तर माणसं जवळ येतात का? बोला की नाही. ह्या बघा, ह्या गोष्टी सांगायला ठीक आहेत. कोणत्या? पैसा काय संग न्यायचा आहे का? पैशानं काय होतंय? माणसं महत्वाचे आहेत, पैसा का महत्वाचा आहे का? ही सांगाय पुरतं बरं आहे हो. पैसा नसल्यावर आमच्याकडे मराठवाड्यात म्हणते पैशाशिवाय पान हलत नाही.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता.
धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी, हो सर्व मान्यता आहे जगी, हो
सर्व मान्यता आहे जगी. हा, हा, हा. धनवंता लागी आणि सर्व मान्यता आहे जगी. जगात किंमत कशाला? ए कशाला? पैशाला किंमत आहे ना. काय पैसा नसल्यावर काय? काही नाही महाराज, तुम्हाला इकडे लक्ष द्या. जव चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा. पैसा जर असेल तर सुद्धा बहीण सुद्धा दादा म्हणून राखी बांधते. पैसा नसल्यावर बहीण बी विचारित नाही. मग पैसा शक्य भावाकर नसला की मग गुरुभाऊ असतोय. गुरुभाऊ कसला भाऊ? गुरुभाऊ गुरुभाऊ का लय पैसेवाला आहे. विढल विढल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
कबीरदास जी कह रहे हैं, बाबूजी पैसा तेरे तीन नाम, परशु परशा परशुराम. कबीरदास जी कह रहे हैं बाबूजी पैसों के तीन नाम होते हैं. पैसे के कितने नाम होते हैं? अरे पैसों के तीन नाम होते हैं. ज्यादा पैसा है तो परशुराम, पैसा कम है परशा, लेवल बराबर है परशु. ये किसके नाम है? अरे तो पैसों के नाम है. पैसा जर आपल्या जवळ नसेल, सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई
भाई रे, सब पैसे के भाई, भाई रे,
सब पैसे
के भाई.
दिल का साथी नहीं है कोई, दिल का साथी नहीं है कोई,
ओ हो हो हो,
सब पैसे
के भाई,
भाई रे, सब पैसे के भाई.
दिल का साथी दिल का साथी नहीं रे कोई, सब पैसे के भाई, भाई रे, सब पैसे के, सब पैसे के, सब पैसे के भाई.
क्या बात है, वाह. भाई रे, सब पैसे के भाई, अरे भाई रे, सब पैसों के भाई, दिल का साथी नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई कोई, सब पैसों के भाई, सब पैसों के भाई. किसके भाई? अरे सब किसके भाई? तुम और हम सब पैसों के भाई. दिल का साथी नहीं कोई. पुढचा ऐका, जब तक अपने पल्लों में पैसा तब तक लोग सलाम करे, आणि अपना पैसा निकल गया तो कोण बोलतं नीट?
तब तक लोग सलाम करे, ना पैसा.
पैसा संपल्यावर अ रामबुवा किंमत कशाला आहे? काय रामेश्वर बुवा किंमत? पैशाला किंमत. दाम लागतो, दाम. काय लागतो? दाम लागतो. दामाशिवाय काम होतेत का? दामाशिवाय काम होत नाही. म्हणून पैशाला फार मोठी किंमत आहे. म्हणजे पहिली गोष्ट धंद्यात इमानदारी. पहिल्या ध-, गोष्ट धंद्यात काय? इमानदारी. दुसरी गोष्ट आई भांडवल, पैसा. पैसा नसल्यावर कोणी विचारत नाही.